नमस्कार, मी आनंद सोनटके, Prasar Marathi News मध्ये आपले स्वागत आहे. नवनवीन ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. चला तर पाहूयात आजच्या ठळक घडामोडी.
राष्ट्रीय चर्मकार महासंघ, ज्याद्वारे चर्मकार समाजातील विविध समस्या प्रशासनाच्या दारी मांडून समस्या सोडवण्याचे काम, तसेच समाजातील गोरगरीब गटई कामगार यांना शासनाच्या योजनांचा पुरेपूर लाभ मिळवून देण्यासाठी झटणारी संघटना म्हणून राष्ट्रीय चर्मकार महासंघास पाहिले जातं.
खरोखरच.
राष्ट्रीय चर्मकार महासंघाद्वारे चर्मकार समाजातील नागरिकांच्या अनेक समस्या सोडवल्या गेल्या आहेत. त्यामुळे महाराष्ट्रातील हजारो चर्मकार समाजातील बांधव भगिनी या संघटनेला जोडले गेले आणि अजूनही संघटनेने केलेल्या कार्याकडे पाहता संघटनेशी जोडण्यासाठी समाज बांधवांचा ओढा चालूच आहे. राष्ट्रीय चर्मकार महासंघाचे प्रदेशाध्यक्ष माधवराव गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली प्रत्येक जिल्ह्यातील पदाधिकारी समाजाच्या कार्यात जीव ओतून काम करत आहेत. समाजातील विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी विविध स्पर्धा तसेच गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार, गटे कामगारांचा सत्कार, समाजातील शासकीय सेवेत काम करण्याचा मान सन्मान, समाजातील महिलांमध्ये एकजुटीने निर्माण व्हावी त्यासाठी स्नेहमिलन मेळावा, प्रबोधनात्मक कार्यक्रम, सामाजिक कार्यक्रम, समाजातील युवक युवतींना योग्य जोडीदार मिळण्यासाठी वधूवर परिचय मेळावा, रोजगार मेळावा तसेच संत रविदास महाराज यांचा जयंती महोत्सव अशा विविध कार्यक्रमातून समाजामध्ये एकजूट निर्माण करणे, समाजात परिवर्तन घडवून आणण्याचे कार्य राष्ट्रीय चर्मकार महासंघाच्या वतीने जोमाने चालू आहे. दिनांक अठ्ठावीस जानेवारी रोजी नांदेड शहरातील पृथ्वी लॉन्स येथे राष्ट्रीय चर्मकार महासंघाच्या वतीने स्नेहमिलन मेळावा आयोजित करण्यात आला होता. या मेळाव्यात नांदेड जिल्हा कार्यकारिणी निवड करण्यात आली. यात राज्याच्या राज्य उपाध्यक्षपदी संजय सोनटके, राज्याच्या युवक उपाध्यक्षपदी संदीप गोरे, मराठवाडा उपाध्यक्षपदी माधव निंबाळकर, मराठवाडा संघटकपदी केरबा केसारी, महानगर जिल्हाध्यक्षपदी दिगंबर भाडेकर, नांदेड जिल्हा दक्षिण ग्रामीण जिल्हाध्यक्षपदी राजेंद्र कांबळे, नांदेड उत्तर ग्रामीण जिल्हाध्यक्षपदी गजानन जोगदंड, युवक अध्यक्षपदी विठ्ठल वाघमारे, शहराध्यक्षपदी शिवानंद जोगदंड इत्यादी कार्यकर्त्यांची निवड करण्यात आली. या मेळाव्यासाठी चर्मकार समाजातील अनेक नागरिकांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
मध्ये सर्वत्र जिल्हा कार्यकारिणीच्या बैठका आता घेत आहोत, निवडणुका चालू आहे आणि त्याचाच एक भाग म्हणून नांदेडची सुद्धा झालेली आहे. तर हे आमचे नवनिर्वाचित जिल्हाध्यक्ष भाडेकर साहेब आहेत, इकडे आमचे राज्याचे युवकचे उपाध्यक्ष संदीपजी गोरे आहेत. हे सगळे टीम आता नवीन टीम जमा करून येणाऱ्या काळामध्ये समाजाचं चांगलं काम करावं आणि मग बैठकीच्या निमित्तानं स्नेहमिलन सर्वांचं व्हावं, एक दुसऱ्यांशी संपर्क राहावा आणि समाजात प्रेम वाढावं यासाठी हा कार्यक्रम होता.
काय चर्चा झाली सर एकंदरीत?
चर्चा म्हणजे संत रविदास महाराजांची जी जयंती उत्सव आम्ही दरवर्षी मोठ्या प्रमाणात साजरा करतो नांदेडमध्ये, तर I T I ते शक्तीनगरपर्यंत फार मोठी मिरवणूक दरवर्षी काढतो. तर ती जयंती मोठ्या प्रमाणात आपल्याला साजरी करायची आणि समाजाच्या अनेक अडीअडचणी आहेत, प्रश्न आहेत, त्यासाठी येणाऱ्या काळामध्ये मुं-, मुंबई मंत्रालयावर एक मोर्चासुद्धा काढायचा आहे. या सर्व सर्वांच्या संदर्भात चर्चा झाली.
जिल्हा कार्यकारी कोणी निवड झाली, कोणाकोणी निवड झाली?
जिल्हा कार्य जिल्हा अध्यक्ष म्हणून, म्हणून दिगंबररावजी भाडेकर आणि गजानन जोगदंड आणि राजेंद्र कांबळे उत्तर, दक्षिण आणि महानगर जिल्हाध्यक्ष असे निवडी केल्या आहेत. निवडी भरपूर केलेल्या आहेत, सर्वांच्याच निवडी केलेल्या आहेत. जिल्हाध्यक्ष, कार्याध्यक्ष, युवा जिल्हाध्यक्ष म्हणून विठ्ठल वाघमारे यांची निवड केली. विठ्ठल वाघमारे आहेत. आणि राज्याच्याही काही फेरबदल आमचे राज्याचे केलेले आहेत. युवकांच्या राज्य उपाध्यक्षपदी संदीपजी गोरे यांची निवड केलेली आहे. त्याच्यानंतर राज्याच्या फादर बॉडीवर संजय सोनटक्के यांना घेतलं. असे अनेक ते सारखं सातत्यानं स संघटनेचं काम आहे, ते कंटिन्यू चालत असतं. ते फेरबदल संघटनेच्या दृष्टिकोनातून जे पाहिजेत, आवश्यक आहेत, ते करण्यात आलेले आहेत गोलब साहेबांच्या आदेशानुसार.
समाजाच्या हितासाठी सर काही ठराव घेण्यात आले?
हां, घेण्यात आले ना. संत रविदास जयंती मोठ्या प्रमाणात साजरी करणे, संत रविदास चर्मोद्योग विकास महामंडळाचं महाराष्ट्रामध्ये आमचं मुख्यमंत्र्यांना सांगणं आहे, मुख्यमंत्री आम्हाला भेट देतील तर जे काय आमच्याकडं समाजाचं पंच्याऐंशी कोटी रुपये काहीतरी निघतात सगळं बेबाकी, तर हे पंच्याऐंशी कोटी महाराष्ट्र शासनानं संत रविदास चर्मोद्योग विकास महामंडळाचे माफ करावेत आणि चर्मकार समाजाला नव्यानं नवीन कर्ज देण्यात यावं. जे जमानती त्याच्यात जामीनदाराची अट आहे पाच लाख ते दोन कोणत्याही कर्जाला, तर ती पाच लाखाची अट जे जाम जामीनदार घेतो आपण, जसे अण्णासाहेब आर्थिक विकास महामंडळाला कुठलंही जामीन नाही. अण्णासाहेब आर्थिक विकास महामंडळामध्ये डायरेक्ट दहा लाख रुपये मिळतात लाभार्थीला, तर तशा पद्धतीचे योजना संत रविदास चर्मोद्योग विकास महामंडळामध्ये राबवावी, अशा अनेक ठराव आम्ही घेलेत. आणि दुसरी एक महत्त्वाचा ठराव घेतला आहे की जे महानगरपालिकेचं जे कॉम्प्लेक्स आहे संत रविदास व्यापार संकुलन आपलं लोहार गलीला, त्याची फार दयनीय अवस्था आहे आणि तो त्या व्यापार संकुलनाला संत रविदासांचं नाव देण्यासाठी राष्ट्रीय चर्मकार संघाने चार वर्ष जवळजवळ लढा उभा केल्यावर ते नाव मिळालं. तर आता आमची अशी मागणी आहे की त्या व्यापार संकुलनाचं आद्य म्हणजे सुधारीकरण करावं आणि संत रविदासांचं नांदेडमध्ये कुठंच स्मारक नाही, तर त्या ठिकाणी एक रविदासांचं स्मारक व्हावं आणि रविदासांचं ते मार्केट तर आहेच, मार्केटला नाव दिलेलं, तर तिथंच एक सुंदर असं सभागृह रविदासांच्या नावाने किंवा नगरपालिकेनं बांधावं, जेणेकरून समाजाला तिथं मुलांना व समाजाचे कार्यक्रम होतील आणि रविदासांचा विचार इतर समाजालाही कळेल आमच्या समाजासोबत.
चर्मकार समाजाच्या वतीने वर्षभरामध्ये एक सामाजिक कोणते उपक्रम वगैरे राबवण्यात येतात?
हां, चर्मकार समाजाच्या वतीनं वर्षभरामध्ये स भरपूर सामाजिक उपक्रम राबवले जातात. विवाह मेळावा असतो, वधूवर परिचय मेळावा असतो, पुन्हा गुणवंत विद्यार्थी सत्कार सोहळा असतो, सेवानिवृत्त कोणी झालं तर त्याचा सत्कार सोहळा असतो, छोटे मोठे वाढदिवस साजरे असतात आणि समाजावर अन्याय अत्याचार झाल्यानंतर ते काम लागलेलंच असते, आपल्या सर्वांना ते ठाऊकच आहे की. आणि तुम्ही फेसबुक, व्हॉट्सअपच्या आणि मीडियाच्या माध्यमातून तुम्ही पाहतच असताना सगळ्या गोष्टी काय काय होत असतात. आणि सामाजिक महाराष्ट्रामध्ये राष्ट्रीय चर्मकार महासंघ ही एकमेव संघटना अशी आहे की जी चर्मकार समाजाच्या विकासासाठी सातत्यानं गेल्या तीस वर्षापासून प्रयत्न करत आहे. आणि दुसरी एक आमची महत्त्वाची मागणी आहे की संत रविदास महाराजांच्या जयंतीला सर्वांच्या जयंतीला सुट्टी आहे आणि तसं आमचं मुख्यमंत्र्यांसोबत आता भेटही झालेली नाही, होईल त्यांचं असं चालू आहे. आमचं घोलप साहेब मुख्यमंत्र्यांना भेटलेत मागच्या वेळेस, तर आता मुख्यमंत्री वेळ देतील. पण संत रविदास जयंतीची सुट्टी चोवीस म्हणजे माघ पौर्णिमेला देशात आणि जगात संत रविदास जयंती माघ पौर्णिमेला खूप मोठ्या प्रमाणात साजरी होते. महाराष्ट्रात समाज थोडाफार कमी असेल पण जगात खूप मोठ्या होते, म्हणून माघ पौर्णिमेला संत रविदास जयंतीला सुट्टी देण्यात यावी ही सगळ्यात मोठी आमची मागणी आहे आणि त्यासाठी आम्ही आता लढा उभा करणार आहे, सातत्यानं देत आहोत. आणि संत रविदास चर्मोद्योग विकास महामंडळाचं कर्ज पूर्ण माफ व्हावं हे दोन प्रमुख आमच्या मागण्या आहेत, ते ठराव आम्ही आता घेतलेले आहे.